नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
Bulettin thirteen न्यूजवर अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे अपघातासंदर्भातली. नगर मनमाड महामार्गावर एस एस मोबाईल शोरूम समोर मोटरसायकल व ट्रकच्या अपघातात दोन गंभीर जखमी झाले आहे. नाशिकच्या येवला शहरापासून जाणारा नगर मनमाड महामार्ग हा अपघाताचा मार्ग म्हणून प्रचलित होतो की काय, असा प्रश्न सर्वांना पडला आहे. दुपारच्या सुमारास येवला शहरातील एस एस मोबाईल समोर एका दुचाकीला ट्रकने पाठीमागून धडक दिल्याने भीषण अपघात झाला. यात रोहिदास भाऊराव शेलार राहणार नायाडोंगरी, तालुका नांदगाव, ज्ञानेश्वर मच्छिंद्र जाधव राहणार चिचोंडी, तालुका येवला हे ग- दोघे गंभीर जखमी झाले आहे. त्यांना उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आले असून या मार्गा मार्गावर अवैधरित्या थाटलेल्या दुकानामुळे अपघात होत असल्याची चर्चा होत आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.